रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दो तीन ही लोग बैठ जाएगा नीचे, तीन चार ही लोग। नहीं जाएगा।
इकडे गटर आहे खाली, या साईडला, या साईडला गटर आहे.
चलो चलो.
977.
ए, मागे या, मागे या, मागे या. थांबा थांबा, व्हिडिओ घेते, व्हिडिओ घेते, भाईचे व्हिडिओ घेते.
तिथं रेस्क्यू कुठे केलंय लोकांना?
एक मिनिट. हो, तुझ्या मागे मी आहे, हळू चाल.
त्यांना मदत करणं, त्यांना पाणी देणं, त्यांना जेवणाची व्यवस्था करणं. आता इथं देखील जेवणाची व्यवस्था सगळी केलेली आहे, नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे कुठलाही काही कमी पडणार नाही याचा पूर्ण प्रयत्न या ठिकाणी आम्ही करतो.
भाई, एक जनता भेट, जनता भेट, कॉमन भेट. अमोल टाक, अमोल.
ठाण्यामध्ये तो भाग जिथं मी भांजेवाडीत गेलो होतो तिथे
भाई, भाई, जनता भेट, भाई, जनता भेट, जनता भेट.
भाई, जनता भेट. मिठी नदी जी धोकादायक पातळी ओलांडलेली आहे आणि तुम्ही पाहणी केलेली आहे, क्रांतीनगरला शिफ्टिंग करण्याचं काम चालू आहे.
आता मिठी नदीचं जे धोकादायक पातळी होती त्याच्या पातळीच्या खाली पाणी आलेलं आहे. आता हायटाईड सुरू झालेली आहे आणि त्यामुळे यासाठी कुठलाही धोका नको म्हणून NDRF disaster सगळं काम करत आहे. मुंबई महापालिकेची टीम, सगळे अधिकारी रस्त्यावर फील्डवर आहेत आणि जवळपास 525 पंप.
ॲक्टिवेट आहेत. त्याचबरोबर 10 मिनी पंपिंग स्टेशन, 6 मेन पंपिंग station या ठिकाणी कार्यरत आहेत. होल्डिंग पॉईंट जे आहेत तेही ओव्हरफ्लो झाले, होल्डिंग पॉईंट देखील आपण केले आणि म्हणून कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडला आहे. 6 तासामध्ये 200 मिलीमीटर पाऊस आणि 24 तासात 300 मिलीमीटर पाऊस, हा कमी वेळामध्ये जास्ती पाऊस पडण्याचं एक या सर्व प्रकारामुळे या ठिकाणी अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. बऱ्याच मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलं आहे, परंतु जे पंप आहे ते पंप तिथलं पाणी ड्रेन आउट करतायत, पाणी बाहेर फेकतायत आणि त्यामुळे सर्व टीम आणि उद्या रेड अलर्ट उद्यापर्यंत आहे आणि सकाळपर्यंत आणि सार्वजनिक सुट्टी दिलेली आहे आणि खाजगी कंपन्यांना देखील, खाजगी संस्थांना देखील आवाहन केलेलं आहे की आपण आवश्यकतेनुसारच, अगदी आवश्यकता असेल, गरज असेल तरच बाहेर पडा, अन्यथा घरातून काम करा, वर्क फ्रॉम होम अशा प्रकारचं देखील विनंती आवाहन केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं सर्व लोक टीम या ठिकाणी आपले कार्यकर्ते देखील शिवसेनेचे असतील, युवासेने असतील, सर्व जे कार्यकर्ते जे आता सर्व इथं काय पक्ष वगैरे काही नाही आहे, सर्व जे मिळेल त्याला मदत करण्याचं काम या ठिकाणी करतायत. मला येतानाच आमचे कार्यकर्ते भेटले की सकाळपासून ते इथं रेस्क्यू ऑपरेशनला हे करतायत. आता बरं जवळपास 300-400 लोकांना आपण सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे, त्यांची सर्व व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं या ठिकाणी सर्वांनी मिळून एक कलेक्टिव्ह टीम वर्क म्हणून काम केलं पाहिजे आणि अशा संकट समयी सगळ्यांनी एक दुसऱ्याला मदतीचा हात दिला पाहिजे. शेवटी निसर्ग आहे, वरुण राजा आहे, तो मोठ्या प्रमाणावर कमी वेळात जास्तीचा पाऊस पडतो, पडल्यामुळे हे सगळं होतं.
मुंबईसह महाराष्ट्राला देखील मोठा फटका पावसाचा बसलेला दिसून येतोय. कसा आढावा घेतलेला आपण?
नाही, तो सर्व बघा, इथं मी आपल्याला सांगतो की मुख्यमंत्री महोदय, ए थांब रे, ए, अरे बाबा, थांब ना.
दिलीप मामा आगे बढ़ो. हो थांबा, घोषणा थांबा.
अरे तुम्ही आता इथं लोकांना पावसात मदत करायची ना आपल्याला, मग हे कशाला गोष्ट? हा, तर एकच आहे की मुख्यमंत्री महोदय देखील सर्व आयुक्त आणि कलेक्टर यांना सगळ्यांना त्यांच्याकडून माहिती घेत आहेत आणि स्वतः अजित पवार देखील स्टेट डिझास्टरमध्ये जाऊन त्यांनी माहिती घेतली आहे आणि म्हणून सगळेजण आपापल्या परीने या ठिकाणी लोकांना मदत कशी होईल याचा प्रयत्न करतात.
कसं पाहताय सर?
दिलीप मामा सकाळपासून आपल्या इकडे फिरताय आणि म्हणून जे काही ज्या ज्या माध्यमातून आपल्याला त्यांना मदत करता येईल ती केली पाहिजे. रेल्वे देखील स्लो झाल्या, त्या रेल्वेच्या प्रवाशांना देखील पाणी, बिस्किट देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांना देखील या ठिकाणी मदत होती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवितहानी होऊ नये यासाठी शासन आणि प्रशासन आणि हे सर्व लोक टीम बनून काम करतात.
ठीक, thank you.